लग्न हा प्रत्येकाच्याच आयुष्यातील एक आनंदाचा क्षण असतो. नवरा नवरीसह दोन्हीकडील मंडळी काही दिवस आधीपासूनच मोठ्या उत्साहात तयारी सुरू करतात. बीडमधील एका जोडप्यानंही आपल्या लग्नाचं असंच स्वप्न पाहिलं होतं, परंतु काय झालं ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या जोडप्याचा स्वप्नावर अवकाळीनंतर पाणीच फिरलं. बीडमधील काही भागात आज अवकाळी आणि गारपिटीने जोरदार हजेरी लावली. अनेक ठिकाणी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसानीच्या घटनाही समोर आलेल्या आहेत. असाच एक लग्न सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. लगीन घरात आनंदाचं वातावरण, मांडव सजला, वऱ्हाडीही जमले. आज सकाळपर्यंत सर्व काही उत्साहात होतं. मात्र दुपारी लग्न लागायच्या वेळी अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. लग्नासाठी उभारलेला मंडप वादळी वाऱ्यात उडून गेला. त्यामुळे जमलेल्या वऱ्हाड्यांना गारांनी झोडपून काढलं. लोकांनी मंडपातून पळापळ करत आजूबाजूला आडोशाचा आधार घेत गारांपासून स्वतःचं संरक्षण केलं. काहींनी डोक्यावर गाद्याही घेतल्या. जेवणाचं पाऊस पाण्यामुळे मोठं नुकसान झालंय. व्हायरल व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ बीडमधील नेमका कुठला आहे अद्याप कळू शकलेला नाही.